राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आपल्या या आगळे गावामध्ये चालू असलेल्या नामयज्ञामध्ये आज पाचव्या दिवसाची ही प्रवचन रूपी सेवा आज माझ्याकडे आलेली आहे. नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पायी माझे दंडवत, आपुलाने चित्त शुद्ध करा. हित ते करावे देवाचे चिंतन, करून या मन एक विधी, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. असा एक चार चरणाचा सुंदर असा अभंग आपण कार्यक्रमासाठी निवडलेला आहे. खरं तर पारायणामध्ये आपण देवाधर्माच्या गोष्टी, देवाधर्माचे विचार, कथा आपण नेहमी समाजामध्ये बघत असतो. ते विचार समाजामध्ये त्या गोष्टी ऐकायच्या असतात पारायणामध्ये, पण खरोखर अशा गोष्टी आपण ऐकल्या पाहिजेत की आपल्या आयुष्याचं कल्याण करून जातील. आणि या निमित्तानं आपण संत साहित्याचा आढावा घेतला पाहिजे. संत साहित्य म्हणजे संतांनी निर्माण केलेले सगळे ग्रंथ, जे पण काही ग्रंथ आपल्या भाषेमध्ये आहेत उपलब्ध, त्या सर्व संतांचा मिळून होणारा संगम म्हणजे संत साहित्य. त्या संत साहित्याचा आपण त्या निमित्तानं आढावा घेतला पाहिजे. तर असं वाटायला नको की आपण प्रवचन ऐकून घरी गेलो, घरी गेल्यानंतर खरोखर असं वाटलं की आमच्या आयुष्यामध्ये आम्ही प्रवचन ऐकलं आणि आमच्या आयुष्यामध्ये काहीतरी दुरुस्ती करायचं नाव घेईल असं वाटायला नको. आणि प्रवचनामध्ये नुसत्या जन्ममरणाच्या गप्पा ऐकून पर्याय नाहीये. आपलं जे उरलेलं आयुष्य आहे ते आयुष्य सुधारणा करण्यासाठी, ते आयुष्य भव्य दिव्य करण्यासाठी आपण या माध्यमातून प्रयत्न केले पाहिजे. म्हणून हा प्रवचनाचा अंदाज आहे. आणि खरं तर प्रवचन रूपी सेवेसाठी हा निवडलेला अभंग याच्यावर मी आज थोड्या वेळात निरूपण करणार आहे. आणि तो अभंग आजच्या परिस्थितीशी खूप आपण मिळता जुळता आहे. खूप आगतिकतेनं मामा, खूप आगतिकतेनं, आगतिकता कळवळ्यानं Tukaram Maharaj सांगतात, आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आता तरी जे झालंय झालं, जे झालंय झालं, आता या मिनिटापासून आपल्याला पुढे काय करावं लागेल, काय बदल करावे लागतील, काय सुधारणा करावी लागेल, कशी भक्ती करावं लागेल, आपण कसं वागावं लागेल, ह्याच्यासाठी खूप आकतीकतेनं, कळकळीनं दंडवत घालून, दंडवत कधी घातला जातो, सगळं पर्याय संपल्यानंतर आपण जेव्हा दंडवत घालतो ना, ती शेवटची वेळ असते. खरं तर तुकाराम महाराजांनी आपल्याला दंडवत घालावा अभंगाच्या निमित्तानं, इतकं मोठं आपण नाही आणि तेवढी आपली लायकी पण नाही. लायकी म्हणजे कसा मराठी भाषेत तो पात्र नाही आपण त्याला. भाऊ, पाच वर्षापूर्वी निसर्गाचं कोरोनाच्या निमित्तानं इतकं मोठं थैमान झालं, न दिसणाऱ्या एका विषाणूनं संपूर्ण जग थांबवून ठेवलं. दररोज हजारो माणसं मृत्युमुखी पडत होती, मृत्यूचं तांडव चालू होतं. तरुण मरत होते, वयोवृद्ध मरत होते, श्रीमंत मरत होता, गरीब मरत होता, अनेक प्रकारच्या माणसाचे त्या कोरोनाच्या एका न दिसणाऱ्या विषाणूनं, निसर्गानं आपल्याला ते दिलेलं एक जिवंत उदाहरण आहे. हे माणसा तुझी खूप विलक्षण गती झालेली आहे आता. तू खूप पळतोय पैशाच्या मागं, संसाराच्या मागं, धनाच्या मागं, सत्तेच्या मागं. तू थांब. हे सांगतायत आपल्याला, कुठेतरी थांबा, थोडं थांबा, चिंतन करा, थोडंसं थांबा. ती गती कमी करण्यासाठी आपल्याला कोरोनासारख्या मोठ्या महामारीचं आपल्यासमोर उदाहरण आहे. आणि एवढ्या मोठ्या महामारीमधून आपला जग दीड वर्षासाठी थांबलेलं होतं. संपूर्ण जग एका न डोळ्यानं दिसणाऱ्या विषाणूनं थांबवलेलं असताना लाखो लोकांचा मृत्यू झाला, मृत्यूचं तांडव झालं. एवढ्या सगळ्या घटनाक्रमातून सुद्धा आज आपण जिवंत आहे, ही काय सोपी गोष्ट नाही. मनापासून जर विचार केला, अंतर्मनापासून जर विचार केला अण्णा, एवढ्या मोठ्या साथीच्या रोगाच्या लाटेतून आज आपण जिवंत आहे, ही त्या ईश्वराची कृपा आहे. म्हणून आपल्या हातून काहीतरी चांगलं झालं पाहिजे. आज आपण मृत्यूच्या दाढेतून आपण माघारी आलोय, जिवंत आहे. मग आता तरी, आता जिवंत आहे तर आता आपण नक्की काहीतरी पुढे केलं पाहिजे. महापूर गेला, भूकंप आले, हे कशामुळे होतंय? महाराजांना या अभंगाच्या निमित्ताने एवढं सांगायचं आहे, आता तर तुम्ही सावध व्हा, आता तर तुम्ही शहाणे व्हा. आणि खरोखर त्यांना माहित होतं, त्यांनी ती परिस्थिती बघितली होती, त्यांना डोळ्याला दिसत होती की समाज कुठल्या परिस्थितीमध्ये आहे, त्यांना जागेवर कसं आणलं पाहिजे, समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी हा अभंग लिहिलेला आहे. एवढे मोठे भूकंप झाले, गावची गावं पाण्याखाली गेली, आपण सगळ्या बातम्या ऐकल्या, दरडी कोसळल्या, झाडं कोसळली, हजारो घटना रोज आपल्या. आता गेल्या आठवड्यामध्ये तर म्यानमार असेल, न्यूझीलंड असेल, थायलंडमध्ये तर इतका मोठा भूकंप झाला, गावची गावं, शहराची शहर जमीनदोस्त झाली. सतरा मिलियन मिलिनियन लोक मृत्युमुखी पडली. मिलिनियन म्हणजे किती लाख होतात बघा तुम्ही. आणि एवढं क्षणभंगुर परिस्थिती असताना जर परमेश्वर या सर्वातनं, या नैसर्गिक आपत्तीतून सर्वातून आपला जीव बाजूला काढून जर तो वाचवतोय, आपल्याला जिवंत ठेवतोय, मग आम्ही त्याचं ऐकलं पाहिजे का नाही? त्या परमेश्वराची, Tukaram महाराजाची आर्त हाक आम्ही ऐकली पाहिजे का नाही? आता तरी जरा थांबा, इथून पाठीमागं नाही आम्ही परमार्थ केला, थोडं समजून घ्या. खरं तर माझी भाषा थोडी वेगळी आहे. अगदी शंभर टक्के जरी प्रवचन रूपी दिले तुम्हाला ते नाही ऐकता आलं, आप्पा आमचे दिग्गज ऐकतात, तरी सुद्धा पण एक मार्गदर्शक म्हणून किंवा युवकांसाठी एक आव्हान म्हणून जी काय भाषा लागते, एक मार्गदर्शक म्हणून तुम्ही त्या गोष्टी ऐकून घेतल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे. मग याच्या पाठीमागं नाही आपल्याला भक्ती करता आली, नाही परमार्थ आपण केला, याच्या पाठीमागं नाही आम्ही एकमेकाचे अहंकार सोडले नाही, हेकेखोरपणा आम्ही सोडलेला नाही. आता तरी प्रयत्न करा, चांगलं राहिलं पाहिजे, प्रेमानं राहिलं पाहिजे. समाजामध्ये राहताना, गावामध्ये राहताना त्या गोष्टी आता तरी सोडून आता तरी आपण शहाणं झालं पाहिजे. हे Tukaram Maharaj सांगतात, आता तरी शहाणं व्हा, आता तरी सुधारणा करा. आपल्याला भगवंताने दोन हात दिले, थोडं समजून घ्या, तरुण मुलांनी जरा समजून घ्या. विषय थोडक्यातच मी सांगणार आहे, पण खूप महत्वाचा आहे. ज्या विषयानं माझ्या जीवनावर परिणाम केला, ज्या विषयामुळं ही दोन संतपीठ आहेत आपली, एक Tukaram Gatha महाराष्ट्राला, आपण महाराष्ट्रात जन्माला आलो आणि त्या महाराष्ट्रामध्ये दोन संतपीठ तयार झाली, एक Dnyaneshwar Maharaj आणि एक संत तुकोबाराय. ह्यांनी निर्माण केलेली ग्रंथरूपी गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, ही ईश्वराची परावाणी आहे. परावाणी परा म्हणजे ब्रह्मांडाच्या पलीकडे जाण्याची ताकद आहे. ईश्वराची ईश्वराशी भक्ती करण्याचं हे माध्यम आहे. ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, ही त्यांच्या मुखातून त्यांच्या हृदयाला स्पर्श करून आलेली भाषा आहे. त्यातलं एकही वाक्य खोटं ठरणार नाही, त्यामुळे समजून घ्या. देण्यासाठी दिलेला आहे. आता तरी पुढे हाच उपदेश नका करून असा आयुष्याचा हे सांगत असताना आपण कसं वागलं पाहिजे, हा एक छोटासा विषय येतोय, थोडंसं मी सांगतो तुम्हाला. भगवंताने आपल्याला दोन हात दिले, त्याच्या पाठीमागे काहीतरी भगवंताचं नियोजन असेल, काहीतरी त्याला कारण असेल. एक हात देण्या घेण्यासाठी जर दिला असेल तर दुसरा हात नक्कीच देण्यासाठी दिलेला आहे. देवानं आपल्याला दोनच हात का दिले? देवाचं याबद्दल काहीतरी प्रयोजन नक्की असेल.
जाणीवपूर्वक जर दोन हात आहेत तर त्याचं कारण असं आहे, एक हात जर तुम्हाला घेण्यासाठी आहे तर दुसरा आपल्याला देण्यासाठी आहे. आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नाश आयुष्याचा. महाराज एवढ्या सांगतात, निसर्ग असेल, आपलं आयुष्य असेल, आणि आता इथून पुढं, आता जस्ट इथून उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, समाजामध्ये कसं वागायचं आहे, निसर्गाबरोबर कसं वागायचं आहे. अहो त्या काळी साडेतीनशे वर्षापूर्वी Tukaram Maharaj आंनी म्हटलेलं आहे, वृक्ष म्हणजे आम्हा सोयरे वनचर्या. काय अभ्यास असेल, कुठली मीडिया नसताना, कुठल्याही अत्याधुनिक सुविधा नसताना निसर्गाबद्दल त्यांचं असलेलं प्रेम, त्यांनी निसर्गाबरोबर ठेवला एकोपा. त्यांना माहित होतं माणूस हा कशा पद्धतीने वागणार आहे, तर निसर्गाबरोबर आपल्याला चांगलं वागावं लागणार आहे. निसर्गाचा जर आपण हस्तक्षेप केला तर आपलं आयुष्य सर्वार्थानं सर्व प्रीती तलावर मानवजातीचं आयुष्य सुद्धा धोक्यात येणार आहे. दुसरी राहिली गोष्ट भक्तीची. हे सगळं करत असताना आपल्याला चांगल्या सवयी पण पाहिजे. जेवढं आपल्याला आयुष्यामध्ये ज्ञान महत्वाचं आहे, आपण पारायणामध्ये येऊन बसलोय, कशासाठी पारायण आहे? थोडासा विषय माझा वेगळा जातोय आता बोलताना. दिवस आहे भाऊ, तीनशे पासष्ट दिवस वर्षामध्ये, तीनशे पासष्ट वर्षामधले तीनशे अठ्ठावन्न दिवस तुमचे आहेत, तीनशे अठ्ठावन्न दिवस तुमचे आहेत, फक्त आठ दिवस पारायणाला द्यायचे आहेत. Dnyaneshwar Maharaj म्हणतात त्या आठ दिवसामध्ये एका सद्ग्रंथाबरोबर बस, म्हणजे जिथं पारायण चालू आहे, Tukaram Gatha पारायण असेल, ज्ञानेश्वरी पारायण असेल, त्या सद्ग्रंथाबरोबर बस, त्याचं वाचन कर, त्याचं पारायण कर, त्याचं मनन कर, ते आत्मसात कर, स्वतः थोडंसं ध्यान लाव. आणि ते पारायण संपल्यानंतर, त्या आठ दिवसाचं पारायण संपल्यानंतर तीनशे अठ्ठावन्न दिवस तुला काय मजा मारायची मार, लांड्या लबाड्या कर, काय असेल ते कर, पण ते तीनशे अठ्ठावन्न दिवस हे आठ दिवसात मिळालेलं ज्ञान हे तुम्हाला मिळणार. त्यासाठी ही पारायणाची सुरुवात आपण केली आहे. पूर्वीच्या काळी कसं असायचं, पूर्वीच्या काळामध्ये गुरुकुल असायचे. आपलं चित्त शुद्ध करा. अरे घरामध्ये पाहुणा जर येणार असेल, बघा थोडा वेगळा विषय, घरामध्ये जर पाहुणा जर येणार असेल तर सकाळपासून घराची आवरावर चालू असते, आवरावर चालू असते, स्वच्छता चालू असते, नीटनेटकापणा चालू असतो, दिवसभर हे सगळं चालू असतं. आणि जर या हृदयात जर आपल्याला पाहुण्याला घ्यायचं असेल, या हृदयात जर आपल्याला ईश्वरामध्ये साठवायचं असेल, ईश्वराला जर आपल्या हृदयामध्ये घ्यायचं असेल, तर किती वर्ष आपल्याला ही शुद्धता करावी लागेल, किती वर्ष हा विकारांचा कचरा आपल्याला बाहेर काढावा लागेल, किती तयारी करावी लागेल आपल्याला. एक पाहुणा घरी येणार असेल तर स्वच्छता करायसाठी दोन तीन तास घरातली माणसं ती गृहिणी वेळ घालवते. आणि या हृदयामध्ये जर परमेश्वराला स्थान द्यायचं असेल आपल्या हृदयामध्ये, तर आपलं चित्त शुद्ध करण्यासाठी आपल्याला किती दिवस लागतील, किती तयारी करावी लागेल, याचा आपण विचार करणं गरजेचं आहे.
अरे ते काय रात्रभर.